नमस्कार, आज आपण एकादशी स्पेशल, कार्तिक एकादशी स्पेशल बनवणार आहोत. कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान प्रकारे गरम झालं की त्यात आधी हे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. रेंजचा थोडासा प्रॉब्लेम दिसत आहे मला वाटतं. हम्म, शेंगदाणे टाकून झाले. त्यात आता हिरवी मिरची जी बारीक कट केलेली आहे ती हिरवी मिरची यात टाकून हे दोन्ही पण व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर बटाटा टाकायचा आहे. आज तुमच्या घरी एकादशीचं काय बनलंय फराळाला मला नक्कीच कमेंट करा. व्यवस्थित तळून घेतलेला आहे. त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि शाबू टाकायचा. थोडीच बनवायची आहे मला. आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट.
अगदी सुटसुटीत होते. शाबू रात्री भिजत ठेवायचा म्हणजे छान भिजल्या जातो आणि शाबू छान असा चार ते पाच तास जर छान व्यवस्थित भिजला तर तो व्यवस्थित भिजला जातो आणि आपली जी उसळ असते ती छान मोकळी होते, अशी चिकचिक होत नाही, तुम्ही पाहू शकता. आणि शाबू भिजवताना पाणी टाकायचं, दहा मिनिट ते पाण्यात शाबू भिजवायचा आणि दहा मिनिटाच्या नंतर सगळं पाणी काढून टाकायचं शाबूतलं, म्हणजे शा शाबू छान प्रकारे फुलला जातो. यावर थोडंसं प्लेट झाकून ठेवायचं आहे आणि गॅस ऑफ करायचा. मस्त. यावर आपण आता दही टाकूया.
मस्त झालेली आहे.